नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत.
आज आपण प्रत्येक दाणा न दाणा मोत्यासारखा वेगळा असलेली साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत. ही खिचडी तुम्ही उपवासाला खाऊ शकता, नाश्त्याला खाऊ शकता, झटपट बनते, मुलांच्या डब्यासाठी देऊ शकता. रोज मुलांना डब्यात काय द्यायचं किंवा रोज नाश्त्याला काय बनवायचं हा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर एका दिवशी अशी साबुदाण्याची बटाटा घालून खिचडी अतिशय सुंदर लागते. साबुदाण्याची खिचडी बनवणं तसं खूप सोपं आहे, पण काही वेळा खिचडीचा लगदा होतो किंवा कडक होते, चवीला व्यवस्थित लागत नाही किंवा कच्ची राहते. असे होऊ नये म्हणून काही ट्रिक्स आणि टिप्स वापरलेले आहेत. त्यामुळे तुम्ही बनवलेली खिचडीसुद्धा अगदी मोत्यासारखी, प्रत्येक दाणा वेगळा असलेली, मऊ लुसलुशीत अशी बनेल आणि चविष्टसुद्धा बनेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी रात्री एक मोठी वाटी साबुदाणा भिजत टाकलेला होता. साबुदाणा बुडून वरती थोडं पाणी येईल एवढं पाणी टाकलं आणि रात्रभर झाकून ठेवलं. त्यानंतर पहा अशा प्रकारे मोत्यासारखा दाणा न दाणा वेगळा झालेला आहे आणि साबुदाणा मऊसूत भिजलेला आहे. असा साबुदाणा जर भिजलेला असेल तर त्याची खिचडी एकदम छान होते. तर अशा प्रकारे एक मोठी वाटी म्हणजे साधारणतः दोनशे ग्राम साबुदाणा होता. आता त्यासाठी एक मध्यम साईजचा बटाटा आहे, त्याची साल काढून घ्यायची. तुम्ही बटाटा शिजवूनही टाकू शकता, पण अशी साल काढून घेतलेला बटाटा असेल तर त्या खिचडीची चव अप्रतिम लागते. तसंच फार प्रिपरेशन करायची गरज नाही, तुम्ही त्याचवेळी बटाटा साल काढून बारीक चिरून घेऊ शकता आणि खिचडी बनवू शकता. तर अशा प्रकारे साल काढून झालेली आहे. मी बटाटा धुवून घेतला, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि मग त्याच्या बारीक फोडी करून घेतल्या. त्यानंतर तीन चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या बारीक चिरून घेतल्या. तुम्हाला हिरव्या मिरच्या चालत नसतील तर लाल मिरची पावडरही टाकू शकता. त्यानंतर एक छोटा चमचा जिरे घेतले आणि एक छोटा चमचा मीठ घेतलेला आहे. तर आता हे सर्व साहित्य आपण एक एक करून भाजून घेणार आहोत. एवढ्याच साहित्यामध्ये आपली साबुदाण्याची खिचडी खूप छान होते. तुम्हाला उपवासाला जिरे चालत नसतील तर जिरे स्किप करू शकता, पण तुम्ही तुम्ही खिचडी बनवत असाल नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी तर जिरे अवश्य टाका. मध्यम गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे, छानपैकी गरम झाली. त्यानंतर त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकलं. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा जिरे आणि चार हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या त्या टाकल्या. मिरच्या तुम्ही तुमच्या तिखटानुसार टाकू शकता. लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरच्यांचं प्रमाण कमी टाका.
आता ही khichdi मी उपवासासाठी बनवत नाही तर सकाळच्या नाश्त्यासाठी बनवते, म्हणून मी पाच सहा कढीपत्त्याची पानं तोडून टाकली, त्यामुळे khichdi अधिक चविष्ट लागते. ते बारीक कापून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी टाकल्या. त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकलं. असं मीठ टाकल्यामुळे बटाट्याच्या फोडींना मीठ लागतं आणि आतपर्यंत मुरतं, त्यामुळे बटाट्याच्या फोडी या चविष्ट लागतात. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थितपणे परतून घेतलं. एक दोन मिनिट मध्यम गॅसवरती परतल्यामुळे बटाट्याच्या फोडी अगदी कुरकुरीत होतात आणि चवीलाही खमंग लागतात. झाकण ठेवून तीन ते चार मिनिट मध्यम गॅसवरती शिजू दिलं. एक मोठी वाटी साबुदाणा घेतलेला होता, त्याला एक वाटी शेंगदाण्याचं कूट टाकलं. हे शेंगदाणे मी आधीच भाजून त्याचं जाडसर कूट केलेलं होतं, ते कूट मिक्स केलं. दोन ते अडीच मिनिट झालेले आहेत. बटाटे उघडून पाहू. पुन्हा व्यवस्थितपणे परतून घेतले आणि चेक करून पाहिले. थोडेसे गरमच आहेत, हाताला भाजतायत. बटाट्याच्या फोडी चेक करून पाहिले, अशा प्रकारे दबलं जातंय म्हणजे आपला बटाटा छानपैकी शिजलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घेतलं होतं, ते मिश्रण टाकलं. उलटण्याच्या साहाय्याने व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. दोन ते अडीच मिनिट व्यवस्थितपणे भाजल्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलं. सुरुवातीलाच बटाट्याच्या फोडी शिजवायच्या वेळी आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे अंदाज घेऊनच मीठ टाकायचं आहे. तर पुन्हा व्यवस्थितपणे पाच ते सहा मिनिट स्लो गॅसवरती साबुदाणा व्यवस्थितपणे परतून घेतला आणि पहा प्रत्येक दाणा न दाणा मोकळा झालेला आहे. तशीच ही khichdi मऊसूत होते, म्हणजे अगदी वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील आणि त्यांना ती khichdi पचेल इतकी मऊसूत सुंदर आणि मोकळी khichdi बनते. साबुदाणा परतल्यानंतर दोन मिनिटासाठी स्लो गॅसवरती झाकण ठेवलं आणि पुन्हा साबुदाणा व्यवस्थितपणे परतून घेतला. अशा प्रकारे साबुदाण्याचा कलर पहा चेंज झालेला आहे आणि साबुदाणा व्यवस्थितपणे शिजलेला आहे. अशी शिजलेली khichdi असेल तर आपल्याला बाधत नाही, त्याचा त्रास होत नाही. व्हिडिओमध्ये पाहू शकतच असाल तर किती सुंदर khichdi तयार झालेली आहे. अगदी कणा कण वेगळा झालेला आहे. तशी चवीला अप्रतिम लागते, कारण आपण कच्चा बटाटा साल काढून टाकलेला आहे, त्यामुळे एक बटाट्याची चव खिचडीमध्ये मिक्स होते. अगदी सात ते आठ मिनिटातच साबुदाण्याची गरमागरम खमंग चवीची khichdi तयार झालेली आहे. ही khichdi उपवासासाठी, टिफिनसाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा भाजी चपाती खायचा कंटाळा आला असेल त्यावेळी जेवणातही ही khichdi तुम्ही एन्जॉय करू शकता. एक डिश साबुदाण्याची खिचडी खाऊन मन भरत नाही तर दुसरी एखादी डिश साबुदाण्याची खिचडी खावीशी वाटते, इतकी छान होते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकदा तरी अशा प्रकारे साबुदाण्याची खिचडी बनवून पहा, मला नक्की आवडेल याची खात्री मी देते. इतकी मऊ लुसलुशीत सुंदर आणि चविष्ट खमंग अशी khichdi बनते. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.